नमस्कार. ईश्वरी अर्णव दोघंही बोलत असताना त्या दोघांना लपून छपून पाहण्याचा पराक्रम हा राकेश करत असतो. राकेश स्वतःशी बोलत असतो, ईश्वरी तू फक्त माझी आहेस, आता तात्पुरती तू या अर्णवच्या मिठीत आहेस, पण लवकरच मी तुला या अर्णवपासून खूपच लांब करणार आहे आणि कायमस्वरूपी तुझ्याबरोबर माझं आयुष्य घालवणार आहे. अर्णव ईश्वरीच्या कमरेत हात घालत म्हणत असतो, इस इंदोर, खरंच तू एवढी सुंदर असशील असं वाटलं नव्हतं. त्यावर आता ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर काय बोलताय तुम्ही हे, म्हणजे तुम्हाला आधी मी सुंदर कधी दिसले नाही का? त्यावर अर्णव हसू लागतो आणि म्हणत असतो, अगं तसं नाही, पण खरंच लग्नानंतर तुझं रूप जरा जास्तच उजळलंय. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच आता ईश्वरी लाजत असते आणि अशातच आता राकेशला हे सगळं पाहणं अशक्य झालेलं असतं. त्याला खूपच चीड आलेली असते. तो स्वतःशी बोलत असतो, खरंच हा अर्णव पण ना माझ्या ईश्वरीच्या कमरेत हात घालतोय काय? नाही, ह्याचा हात बाद केला तर नावाचा मी अजिबातच राकेश नाही. अशातच आपण पाहतोय ईश्वरी आता अर्णवच्या मिठीतून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेला अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर काय चाललंय तुझं हे? मी तुला मस्त अशी घट्ट मिठीत आवळण्याचा प्रयत्न करतोय आणि तू माझ्या मिठीतून बाहेर जाण्याचा प्रयत्न करतेस. त्यावेळेला मिस इंदोर म्हणत असते, अहो सर तसं नाही आहे, अहो महत्त्वाचं म्हणजे काहीतरी काम आहे ते करायला जाते. त्यावर अर्णव म्हणत असतो, कोणतं काम सांग मला, मीही तुझ्याबरोबर करीन. त्यावर ईश्वरी म्हणत असते, माझा फोन तिकडे पलीकडे आहे, तो मला आत्ता हवा आहे, तर तो आणण्यासाठी मला तिथे जावंच लागेल ना. त्यावर अर्णव म्हणत असतो, नाही तुला तिथे जाण्याची गरज नाही आहे, तो फोन मी तुला आणून देतो असंही नाही. त्यावर ईश्वरी म्हणत असते, मग? त्यावर आता अर्णव म्हणत असतो, चल मी तुला माझ्या मिठीत ना असं मस्त उचलून घेतो आणि आपण दोघांनी तिथे जाऊया. त्यावर राकेश हे सगळं पाहून मनातल्या मनात खूप चिडतो. तो म्हणत असतो, माझ्या होणाऱ्या बायकोला तू अशी मिठीत घेणार आणि तिला करकचून आवळणार हे तर मला सहन होणारच नाही. आणि अशातच आता अर्णव ईश्वरीला अगदी अक्षा मिठीत घेऊन उचलत असतो. त्यावेळेला ईश्वरी लाजत असते. ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर अहो काय करताय, सोडा तुम्ही, असं काही करू नका. त्यावर अर्णव म्हणत असतो, का, तू माझी बायको आहेस ना, मग हे सगळं तर बनतं आहे. आणि लगेचच अर्णवने ईश्वरीला मस्त असं हिरो स्टाईलने उचललेलं असतं. राकेशने आता थेट बाहेरचं फ्लॉवर पॉट उचलून तिथेच आपटलेलं असतं.
ईश्वरी आणि अर्णवला हा आवाज येताच लगेच अर्णव म्हणत असतो, नक्कीच बाहेर कोणतरी आहे. त्यावर ईश्वरी म्हणत असते, आणखी कोण असणार, तो नालायक राकेश असणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट अर्णव म्हणत असतो, त्याला तर आज मी चेचून काढणार. लगेचच आता धावत जात ईश्वरीने आणि अर्णवने राकेशला पकडण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण राकेश लगेचच आता धावत तिथून निघतो आणि तो आपल्या बायकोच्या बेडरूममध्ये शिरतो. हे सगळं अर्णव आणि ईश्वरीने पाहिलेलं असतं. राकेश बेडरूममध्ये शिरून स्वतःशी बोलत असतो, नशीब वाचलो, या दोघांच्या तावडीत सापडलो नाही. सापडलो असतो तर त्या अर्णवने कुत्र्यागत मला मारलं असतं. आणि अशातच आता अंजलीने आपल्या नवऱ्याला धावत येताना पाहिलेलं असतं. ती लगेचच म्हणत असते, राकेशजी काय झालंय, अहो का का असे धावत आलात तुम्ही, जणू तुमच्या मागे कोणतरी लागलंय. त्यावर राकेश म्हणत असतो, अगं राणी सरकार काहीच झालेलं नाहीये, ओके मी, तुला काळजी करायची गरजच नाहीये. असं म्हणत आता थेट राकेशने अंजलीला थोडं भुलवलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता दुपारची वेळ असते, सगळेच जेवायला बसलेले असतात, अंजलीही बसलेली असते. आता अंजलीसमोर राकेश बसणार, पण हा राकेश जाऊन ईश्वरीसमोर बसतो. आता हे मात्र अर्णवला अजिबातच पटत नाही. लगेचच आता अर्णवने ईश्वरीला इशारा केलेला असतो, तू ताईच्या समोर जाऊन बस, मी या नालायकाच्या समोर बसतो. आणि लगेचच आता ईश्वरी उठते आणि अंजली समोर येते आणि म्हणत असते, ताई मी इथं बसले तर काही प्रॉब्लेम नाही ना तुम्हाला? त्यावर आता अंजली म्हणत असते, अगं काय गं तू काही काय बोलतेस, बस बस, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि लगेचच आता ईश्वरी तिथे बसते. हे सगळं राकेशने पाहिलेलं असतं. राकेश स्वतःशी बोलत असतो, ईश्वरी माझ्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न करू नको, ओळखत नाही तुम्हाला. इकडे आपण पाहतोय आता थेट दुपारच्या वेळी कोणीच घरात नाहीये, या संधीचा फायदा घेण्याचं अर्णवच्या जिजूने म्हणजेच राकेशने ठरवलेलं असतं. आणि थेट तो आता ईश्वरीच्या मागे मागे जातो. ईश्वरी म्हणत असते, राकेशजी जवळ येण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर मी काय करेन ना सांगता येत नाही. त्यावर राकेश म्हणत असतो, ईश्वरीजी काहीच करू शकत नाही तुम्ही. आज सकाळच्या वेळी अर्णवने तुमच्या कमरेत हात घातला ते तुम्हाला चाललं, आणि मी तुमच्या जवळ आलो तर ते तुम्हाला चालत नाही. त्यावर ईश्वरी म्हणत असते, नवरा आहे तो माझा, तो काही करू शकतो, पण तुम्हाला याबाबतचा अधिकार कोणी दिलाय? त्यावर राकेश म्हणत असतो, तुमच्या वडिलांनी दिला होता, पण ऐन वेळेला तुझ्या त्या अर्णवने घात केला माझा. त्यावर ईश्वरी म्हणत असते, तुझा घात व्हायचा आहे नालायका, अजून तुझा घात आम्ही केलेलाच नाहीये, तुला संधी दिली आहे सुधारायची, पण तुला सुधारायचं नसेल ना तर आमच्या हातून तुझा काळ निश्चित आहे.
त्यावर राकेश ईश्वरीच्या जवळ जातो, तिच्या केसातून तो हात फिरवणारच असतो. लगेचच ईश्वरीने फ्लॉवर पॉट उचलत राकेशच्या डोक्यावर हाणलेलं असतं आणि ईश्वरी थेट तिथून पळत बाहेर येते. राकेश म्हणत असतो, ईश्वरी पळून पळून कुठे पळणार तू, शेवटी तुझं आणि माझं लवकरच जमणार आहे. त्यावर आता थेट ईश्वरी घराबाहेर आलेली असते आणि राकेश घरात असतो. अशातच आता राकेश घरातून ईश्वरीला इशारा करत असतो, ये घरात, काही नाही करणार मी. त्यावर ईश्वरी म्हणत असते, नालायका, तसंही तू काही करू शकत नाही, कारण तुला माहिती आहे जर तू काही केलंस तर तुला जिवंत ठेवणार नाहीत अर्णव सर. त्यावर राकेश म्हणत असतो, तुझ्या अर्णवला घाबरत नाही मी, मी तर फक्त तुझ्या प्रेमापोटी सगळं काही गप गुमान ऐकून घेतोय, नाहीतर अशा अर्णव लोकांना फाट्यावर मारतो मी. त्यावर ईश्वरी म्हणत असते, काय लायकी तुझी, तुझ्याकडे स्वतःचं काही नसताना तू एवढा फुशारक्या कसा काय मारतोस रे? त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, गट्स गट्स लागतात फुशारक्या मारायला आणि गट्स आहेत माझ्यात. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट ईश्वरी म्हणत असते, नालायका चल चालता पड इथून. आणि तेवढ्यात तिथे अंजली येते, ती म्हणत असते, ईश्वरी अगं कोणाशी बोलतेस तू? आणि तेवढ्यात समोरच्या बाजूला असलेला राकेश लपायचा प्रयत्न करतो. त्यावर ईश्वरी म्हणत असते, ताई कोणाशीच नाही बोलत आहे मी, मी असंच आपलं. त्यावर अंजली म्हणत असते, अगं तू पण ना कमाल आहेस, बोलतेस आणि मला बोलतेस, मी बोलत नाही. त्यावर आता ईश्वरीला नेमकं काय बोलावं सुचत नसतं आणि अशातच आता ईश्वरी म्हणत असते, ताई कशी झाली शॉपिंग? त्यावर आता अंजली म्हणत असते, अगं काय डोकं फिरलंय का तुझं, मी काय शॉपिंग करायला गेले होते? त्यावर आता थेट ईश्वरी म्हणत असते, हो हो तुम्ही डॉक्टरांकडे गेला होतात ना, काय म्हणाले डॉक्टर? त्यावर आता अंजली म्हणत असते, सगळं काही ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि अशातच आता ईश्वरी म्हणत असते, बरं झालं. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.